मित्रांनो, आपण जे शरीराचे रोग आहेत, आरोग्य आरोग्य कसं सांभाळायचे ते तुम्हाला मी अगोदरच्याच व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. प्रथम या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. हा आमचं एक मोटिवेशन आहे. आणि मित्रांनो, आपल्याला आरोग्यदायी चांगलं राहायचं असेल तर पोटाचे रोग जे होतात त्याच्यामध्ये पहिला जो रोग आहे तो बद्धकोष्ठ. जर टॉयलेट वेळेवर झाली नाही, बद्धकोष्ठ म्हणजे टॉयलेट आहे, टॉयलेट वेळेवर मनुष्याला झाली नाही, माणसाला झाली नाही तर त्याला काही सुचत नाही. काही काहींना दोन दोन दिवस तीन तीन दिवस टॉयलेटला होत नाही, किती उपाय केले तरी होत नाही. पण मेन उपाय आपण करत नाही. तर मेन उपाय बघा, दोन उपाय तुम्हाला दिलेलेच आहेत, मागच्या व्हिडिओमध्ये जावा, मी नंबर दिलेले आहेत. बद्धकोष्ठ, बद्धकोष्ठ ज्याला होतो त्याच्यावर उपाय दिलेले आहेत. तर उपाय नंबर हा तीन आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जावा, तुम्हाला एक एक प्रत्येक व्हिडिओ एक एक उपायाचं काढलेला आहे. तर उपाय नंबर तीन आहे, सकाळचे जेवण झाल्यावर सकाळचे जेवण झाल्यावर एक छोटी हरड घेऊन तिची बारीक तुकडे तोंडात ठेवावे आणि ते पण किती एक तासभर चघळत राहावं. नंतर ते चावून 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 बारीक बारीक तुकडे पूर्ण पीठ करायचं आहे आणि गिळायचं आहे. जेव्हा शरीरात अत्यंत थकलेलं आहे, जेव्हा शरीर तुमचा जेव्हा आपला शरीर थकलेला असतो बघा, बिनकामास थकतो शरीर, थकावा निर्माण होतो आपोआप. जेव्हा आपोआप थकावा निर्माण होत असेल, अशक्त वाटत असेल शरीराला, तहानलेला असेल, भुकेलेला असेल, तेव्हाही आम्लपित्त वाढला असेल शरीरामध्ये, त्यावेळेस हरडीचं सेवन करायचं नाही. हरड म्हणजे पचनाला पचन क्षमता करते ती हरड, लक्षात ठेवा. सकाळचं जेवण झाल्यानंतर हरड घ्यायचे आहे. काय काहींना टॉयलेटला सकाळी झालं नसेल तर जेव्हा जेवण होतं ना सकाळचं, तेव्हा त्यावेळेस ते जेवण झाल्यानंतर एक छोटी हरड घ्यायची आहे, ती पूर्ण चावून चावून बारीक बारीक तुकडे करायचे, पूर्ण पीठ बनवायचं आहे दातामध्ये आणि ते गिळायचं आहे. पण शरीर जर अशक्त असेल, थकलेलं असेल आणि तुम्हाला जर भूक लागली असेल किंवा तहानलेलं असेल, आम्लपित्त वाढलेलं असेल तुमचं, अशा वेळेस ही हरड घेऊ नये, हरडीचं सेवन करू नये, समजलं? आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि नक्की बेल आयकन दाबायला विसरू नका. पुढचा उपाय मी लगेच घेऊन येतो, तिथपर्यंत ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.